नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं swarg marathi या चॅनलवर स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, ऐश्वर्या ही मार्केटमधून घरी येत असते तेव्हा तिला लहान मुलीचा आवाज येतो. ती म्हणते, घरात लहान मूल कोण आलंय? आणि ती वाकून बघते तर समोर तिला सौमित्राबरोबर ओवी दिसते. तिचा इतका संताप होतो, ती लगेच म्हणते, आई वा, तुमचं तर भारी चाललंय. मुलगा कंपनी तोडतोय काय, कंपनीची तोडफोड करतोय आणि सून म्हणे तर ती आपले नातं तोडते आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याच पोरीला घरात घेताय, तुम्हाला काही वाटत नाही का? तेव्हा सुमित्राला खूप राग येतो. त्या म्हणतात की ऐश्वर्या, तू तोंड सांभाळून बोल, नाहीतर तुझंच थोबाड मी फोडेल. तेव्हा आता तिथे आजी असतात. आजी आणि ऐश्वर्याला धक्काच बसतो. सौमित्र आता खूप चिडलेला असतात, त्या ऐश्वर्याबरोबर भांडू लागतात. तर दुसरीकडे आता ऋषिकेशला जेलमध्ये जावं लागतं. खोटी तक्रार केल्यामुळे त्याच्यावर ही वेळ आलेली असते. तेव्हा सौमित्र आणि जानकी बोलत असतात की वहिनी, तुम्ही काळजी करू नका, हा वकील आता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मी नाही ना दादाला सोडून आणलं आणि त्या ऐश्वर्या आणि सारंगची खोटी कंप्लेंट करून त्याला जेलमध्ये पाठवलं तर नावाचा सौमित्र नाही. तर इकडे ओवीला खूप मोठा धक्का बसतो. पण तरी आता सौमित्र आणि जानकी मिळून ऋषिकेशला सोडवणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.